नमस्कार. मराठवाडा विदर्भात पाऊस उघडीप घेणार. आज आणि उद्या राज्यात काही भागात जोरदार पावसाचा अंदाज. राज्यातील काही भागात मागील 4 दिवस झाले जोरदार पाऊस पडत आहे. काही पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भात काही प्रमाणात जोरदार पावसाने आगमन झाल्यामुळे काही ठिकाणी अति जीवन विस्कळीत झालं आहे. काही ठिकाणी पिकं देखील नासाडी झाली आहे. आज राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. विशेष मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाच्या सरीवर सरी येत राहतील. पण आज विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात आज पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. उद्यापासून मराठवाड्यातील या जिल्ह्यात उघडीप राहण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. असेच शुक्रवारपासून विदर्भात पाऊस उघडीप घेणार आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.